गर्भलिंग निदान करून गर्भपाताच्या गोळ्यांची विक्री होत असल्याच्या संशयावरून फुलेवाडीमधील एका क्लिनिकवर आरोग्य विभागानं छापा टाकला. संशयित डॉक्टर डी बी पाटील यांच्याकडून माहिती घेतल्यानंतर त्याच्या jotiba डोंगर परिसरातील क्लिनिकचीही तपासणी करण्यात आली. तर सायंकाळी बुधवार पेठेतील ढिसाळ गल्लीतील एका लॅबवर छापा टाकण्यात आला. संशयित डॉक्टर पाटीलसह तिघांना ताब्यात घेण्यात आलंय.
Kolhapur महापालिकेचा आरोग्य विभाग, पोलीस आणि जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त पथकानं आज फुलेवाडीतील तिसऱ्या बसस्टॉपजवळील प्रतीक्षा क्लिनिकवर छापा टाकला. देवकर पाणंद परिसरात राहणारा डॉक्टर डी बी पाटील हा अवैध गर्भलिंग निदान करत असल्याचा संशय होता. सामाजिक कार्यकर्त्या गीता हसूरकर आणि एका महिला पोलीस कर्मचाऱ्यानं पाटील यांच्या क्लिनिकमध्ये जाऊन स्टिंग ऑपरेशन केलं होतं. त्यांच्याच माहितीनुसार आज सकाळी फुलेवाडी आणि jotiba डोंगर इथल्या डॉक्टर डी बी पाटील यांच्या क्लिनिकवर छापेमारी झाली. त्यावेळी फुलेवाडी क्लिनिकमध्ये गर्भपाताच्या गोळ्या सापडल्या. तर सायंकाळी बुधवार पेठेतील ढिसाळ गल्लीतील एका पॅथॉलॉजी लॅबवर छापा टाकून तपासणी करण्यात आली. इथल्या दोन कर्मचाऱ्यांना ताब्यात घेण्यात आलं असून गर्भलिंग निदान आणि गर्भपात होत असल्याचा संशय बळावला आहे.
डॉक्टर आहेत, त्यांनी आम्हाला रंकाळ्यावरती बोलवलं होतं. आम्ही पेशंट बोगस म्हणून त्यांच्याकडे गेलो होतो आणि गर्भपात करायचा आहे असं म्हणून आम्ही त्यांच्याकडे गोळ्या मागितल्या होत्या. तर त्यांनी आमच्याकडे पहिल्यांदा पस्तीस हजारची गोळ्यांसाठी मागणी केली आणि ज्या वेळेला आज आम्हाला काल पस्तीस हजार आम्ही त्यांना दिले आणि आज ज्या वेळेला आम्हाला त्यांनी गोळ्या देणार होते त्यावेळेला अजून पंधरा हजारची मागणी केली. म्हणजे पाच गोळ्यांसाठी आम्ही त्यांना पन्नास हजार रुपये दिले आणि दहा हजार रुपये अजून थोडे दिवसांनी द्या असं ते म्हटले होते.
अजूनही मुलगी नको या भावनेतून गर्भलिंग निदान केलं जात आहे आणि नकुशी असलेल्या स्त्री गर्भाला मारलं जात आहे, हे दुर्दैवी वास्तव आहे. दरम्यान आरोग्य विभाग आणि पोलिसांनी डॉक्टर डी बी पाटीलसह तिघांना ताब्यात घेतलं असून या प्रकरणी एखादं रॅकेट कार्यरत आहे का याचा शोध पोलीस घेत आहेत. ही कारवाई महापालिकेचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुदर्शन पाटील, आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रकाश पावरा, परिचारिका नंदिनी पाटील, सौरभ पाटील, अक्षय कांबळे, बंडा पाटील, गौरी पाटील यांच्या संयुक्त पथकानं केली आहे.